झुंजार SC 37 news, Osmanabad. Osmanabad Dharashiv जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने भारतीय जवानाच्या सन्मानार्थ भारत सिंदूर जिंदाबाद यात्रा केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या आदेशानुसार व राजाभाऊ ओव्हाळ, महाराष्ट्र राज्य जॉईंट सेक्रेटरी, जिल्हा अध्यक्ष विद्यानंद बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. आज दिनांक 4/6/2025 रोजी जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने भव्य रॅली काढून महामानव विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ही रॅली जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना झाली. या रॅलीचे सांगता करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे जॉईंट सेक्रेटरी राजाभाऊ ओव्हाळ यांनी जिल्हाध्यक्ष विद्यानंद बनसोडे, चिटणीस सिद्धार्थ ओव्हाळ, उपाध्यक्ष रणजित गायकवाड, कार्याध्यक्ष सोमनाथ गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष संपतराव जानराव, जिल्हा संघटक पद्माकर धावारे, जिल्हा नेते रवी माळाळे, मराठवाडा उपाध्यक्ष पोपट लांडगे, कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष गौतम कांबळे, तालुका अध्यक्ष भालचंद्र कटारे, युवक जिल्हा कार्याध्यक्ष संतोष बनसोडे, शहराध्यक्ष उदयराज बनसोडे, सुहास झेंडे, संदीपान कांबळे, समाधान डाके, अजय इंगळे, मारुती अंकुशराव, संदीप अंकुशराव, सूर्यानंद बनसोडे, सुरेश कांबळे, प्रतीक कदम, कपिल ओव्हाळ, नागपाल चौधरी, रणजित मस्के, रवी वाघमारे, डॉक्टर महेश गायकवाड, आप्पासाहेब धावारे, विष्णू डाके, धीरज कांबळे, बादल बनसोडे, वैभव बनसोडे यांच्यासह शेकडो पदाधिकारी या रॅलीस उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्ष मंत्री मनोबल वाढलं पाहिजे, शौर्याच्या गाथा गायल्या पाहिजे. जे भारतीय शहीद झाले त्यांना शहीदांना मानवंदना, त्रिवार वंदन करण्यासाठी आज आपण उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं भारतीय सेनेचा गौरव करण्यासाठी भारत जिंदाबाद यात्रा रॅली आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते माननीय जिल्हाधिकारी कचेरीवर या ठिकाणी आपण समारोप करणार आहोत. बांधवांनो, आपण पाहिलं असेल, 1965ला ज्यावेळेस स्वातंत्र्य झालं त्यावेळेस 1965ला पाकिस्तानचा युद्ध केलं, त्यानंतर चारी उद्या करण्यात आलं. त्याचबरोबर 71चं युद्ध असो किंवा कारगिलची लढाई असो, पुलवामाचा हल्ला असो किंवा आता परवा जे पहलगाममध्ये हल्ला झाला, ते भयानक पद्धतीनं पाकिस्तानी सेना आणि आतंकवादींनी मिळून 22-27 जे आपले लोक शहीद केले, त्या शहीदांना मानवंदना देण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. बांधवांनो, पहलगाम नंतर भारतीय सेनेने वायुदल, भूदल आणि नौदल या तिन्ही कमांडोंनी एकत्रितपणे हल्ला केला आणि 8 तासामध्ये पाकिस्तानला बेचिराख करून टाकलं. आणि त्याचं अभिनंदन करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या देशभर सभा आपलं भारतीय जिंदाबादचा नारा देण्यासाठी ही रॅली काढण्यात आलेली आहे. भारतीय जवानांना आमच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. त्यांचं बरोबर वाढलं पाहिजे ही आमच्या रिपब्लिकन पक्षाची भूमिका आहे आणि शहीदांना वंदन केलं पाहिजे, त्यांना मानवंदना दिली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. यापुढेही पाकिस्तानावरील डोकं काढलं, त्याचा खात्मा करण्याची ताकद हे आपल्या भारतीय सेनेमध्ये आहे, याची मला खात्री आहे. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, जिल्हाध्यक्षाच्या विनंतीला मान दिलात आणि या रॅलीमध्ये आपण सर्वजण सहभागी झालात, त्याबद्दल सर्वांचं मी त्या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी हेच माझं दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
वंदे वंदे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.